सो मंडळी, आजच्या व्हिडिओची सुरुवात सुंदर अशा कोकणातल्या कौलारू घरांपासनं. तीनही घरं आपली असत इकडची आणि इकडचा सुंदर असा वातावरण. या साईडला धोडक्याची वेल लावलेली आहे बऱ्यापैकी. छोटंसं माटव गेलेलं होतं आणि बऱ्यापैकी धोडकी लागलेली. आणि या साईडला तवशाची वेल आहे. का आपण माटव वगैरे गेलो नव्हतो तरी पण मध्ये मध्ये तवशी लागलेली आहेत, फुला पण धरली आहेत बऱ्यापैकी. ह्या साईडला सुद्धा असा इकडे.
आम्ही दोन पैसे खाल्ले.
आणि आपले सगळे पोर. सो मंडळी नमस्कार, आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचा सकाळ दुपार स्वागत असा. सकाळ दुपार म्हणजे साधारण आता 12 वाजले असतले, जर सकाळी नाही आणि दुपारी नाही. सो आजूबाजूचं वातावरण सुंदर असं झालेलं असता, एकदम पहाटेचं जसं वातावरण असतं ना तसं वाटतं. कारण हल्ली 2-4 दिवस पाऊस पडता, काळान वाडान पाऊस हा. सकाळी लागलो तर संध्याकाळी नाही, संध्याकाळी लागलो तर मग सकाळी कोरड पडता. सो आत्ता आपल्या भातशेती वगैरे केसरा फुटाक चालू झाली आहेत. सो बऱ्याच ठिकाणी नया वगैरे केला नाही असतालाच, कारण नया म्हणजे काय ह्या बऱ्याच जणांका माहिती असताला आणि ज्यांका माहीत नाही त्यांच्यासाठी सांगते. म्हणजे जी भाताची केसरा वगैरे असतात ना ती काढून आंब्याच्या पानात गुटाळतात आणि जर आपण घरासमोर वगैरे घराच्या दारासमोर वगैरे तोरण बांधतो ना तशा प्रकारे बांधला जाता. आपले गाडी किंवा जी आपल्या वापरातली जी गोष्टी असतात ना त्यांका तो बांधला जाता. सो आता आम्ही खाली गाळवा दिलो शेळीतल्या भातशेतीत. हयसर छोटंसो डबरो हा, डुरको हा, त्याच्यात पाणी असतं आणि त्याच्यात मासे छोटे छोटे असतात. सो आमचे सगळे पोर हयले आहेत गरवच्यासाठी. चला आजच्या व्हिडिओ सुरुवात करूया. कसं जाता कितपेत जाता तो तुम्ही पूर्ण बघा. चॅनलवर जो कोण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि सुतेजला सुद्धा घेऊन येलो आहे, बाहेर रस्त्यावर जाग पडत होतो आणि जेव्हापासून तो चलाक लागलो ना तेव्हापासून तो इकडे धाव तिकडे धाव असं चालूच असतो. चल आजच्या व्हिडिओ सुरुवात करूया. सो समोर आपली भातशेती असा, म्हणजे आपले मध्ये मध्ये कोपरे आहेत बा, वाडीतल्या बऱ्याच जणांची इकडे कोपरे असत आणि त्या साईडनं मेन रोड जो खाली जाता माणगाव बाजार किंवा त्या साईडला कुडाळ सावंतवाडी आणि वरच्या साईडला शिवापूर अंजिवडा अशी वरची गावं आहेत ती. सो पलीकडे एक सुंदरसं डोंगर असा आणि हा आपल्याकडचा पावसाळी वातावरण. भातशेती आता पोटरेता बाई बघा, अशा प्रकारे दाणे असतात ना ते बाहेर पडतात आणि पूर्ण दाणे बाहेर पडले ना की ती मग नया केला जाता. सो आपल्या इकडे दिवाळी किंवा दसऱ्यात नया केला जाता. आणि ह्या साईडला एक छोटंसं डुरको असा, हे बघा. इकडे आजूबाजू पूर्ण झाडी वाढली आहे त्यामुळे दिसत नाही. आणि पोरांनी सगळी काडू असतात ना ते काढले नाही आहेत मगाशी आणि गरवची तयारी. मगाशी पाऊस पडलेलो त्यामुळे योग नाही ते.
चला. आणि आताशी ना अशी बघा ही सुंदर अशी फुला फुलतात आपल्या इकडे. आणि असं सडं वगैरे असताना त्या सड्यावर जर अशी फुलं असतीत ना तर खूपच भारी असं वाटतं. म्हणजे तिकडचं दृश्य आहे ना एक नंबरच वाटतं आहे बघा अशा. आता इथे मध्ये मध्ये फुलली आहेत. म्हणजे आपल्या इकडे जर भराड वगैरे म्हणतात ना, अशा भरडार वगैरे अशी जर फुलं असतील ना तर खूपच भारी वाटतं. चला मरे करे आता. ह्या साईडीक आपलो साई असा, सोनू असा, सुयश असा, सोनू आणि मयूर. घरी आता काढू लावल्यान त्यांना आणि घरी आतमध्ये सोडता. आणि ह्या सगळ्यात मयूर अनुभवी आहे, कारण पप्पांसोबत ते काय करूक जावचो अनुभव असा. गचकाडा मरे जातला कशी ती घरी बुतूर.
काठी आड काठी.
सो मंडळी त्या साईडला आपली विहीर हे बघा. आणि इकडचं दृश्य बघा एक नंबरच वाटतं. समोरची माडाची झाडा वगैरे असत आणि इकडे समोर आपली राय देवराय म्हणतात ना जी ती असा.
सई पाठी मयूर पाठी आहे.
तिकडे आपला वर्षातनं एकदा ब्राह्मण भोजन वगैरे होता. एक नंबर.
बाजू कट मार, बाजू बाजू मार मग गावतो.
समोरची झाडी आहे ना ती साई अगोदर काठी मारून साफ करतात, जेणेकरून घरी टाकू बरी पडतली.
तो बाई.
मी खाईलो, आम्ही खाईलो खाईलो. हे बोक्या हाय कर, हाय हाय हॅलो. या या म्हणून सांग, या सगळ्यांनी या सांग, सगळ्यांनी या या या. हां वाव. मंडळी भात पोटरेता म्हणतात ना, म्हणजे त्यांच्या भात जा बाहेर पडता, केसरा बाहेर पडतात, जी कशा प्रकारे पडते त्यांना दाखवतंय. त्यांची फुला वगैरे असतात ना ती बघा अशा प्रकारे. असं ह्या भाताचे दाणे आहेत ना ते बाहेर पडलेत केसरातनं. आणि जे साईडनं दिसतात ना वाईट वाईट त्यांचं फुल असा. आणि अशा वेळी ना कंटिन्यू पाऊस उपयोगाचो नाही. जर ह्या पोळ्याच्यातनी पाणी जात ना तर त्या ओलेता, म्हणजे त्याच्यात दाणे होणार नाही. त्याच्यासाठीच एवढं काढान वाडान पाऊस चांगलो हा. एकच घरी आणला.
सोन्या खंय जातं? कुठे जातं तू? कुठे जातं? हो फुलू काय फुलू फुलू हे बघ, हे बघ, हे बघ फुलू, हे बघ फुलू, हे बघ फुलू काढता, ह्या फुलू काढ, हे काढ फुलू, हे बघ, हे बघ, हां काढ काढ. नाही येत, मी देते थांब. वाव किती छान, किती छान. ती बघ गाडी, गाडी येईल ती बघ गाडी. बोम बोम. काय आला बघलाय ता
झाडकडा.
झाडकडा ये.
तुमच्याकडे वरती घेऊया.
धावा नको, धावा नको. तो त्या साईडला ना ते चौघे जण गोरख बसलेत आणि मी आणि सुतेश रोडवर इलो आपण. आणि ते छोटासा फुलपाखरू असा त्याच्यासोबत सुतेश खेळत होतो. दाखवते तुम. सुतेश कुठे गेला? हा बघ, हा बघ, हा हे बघ, तो फुलपाखरू, ता बघ, ता बघ, ता बघ, ता बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ. हा पकड त्या का, पकड. गेला. हा ताबा एक पकड त्या का, पकड. <laughs> नाही आहे, नाही भेटत. हा घे घे पकड. हे बघ इकडे आहे बघ, पकड. <laughs> नाही भेटत. चला जाऊया, जाऊया घरी जाऊया. हो नाही भेटत ता. ए भेटलो, भेटलो काय? मंडळी ह्या साईडला वरती आपली घरा असत आणि आपलो मेन कुंभार स्टॉप हा ना तो इकडे हा. ब्लर झाला थोडा.
त्या साईडला समोर आपलो कुंभार स्टॉप हा. आणि ह्यो जो रोड हा ना, ह्यो हल्ली 2-4 वर्षापूर्वी झालो, तर त्यामुळे आपण आपणाक इकडनं असं डायरेक्ट खाली रोडवर जाऊक मिळतं आणि डायरेक्ट बाजार. आणि पूर्वीच्या काळी कसा व्हायचा, असो ह्यो पूर्ण राऊंड मारून आमका ह्या टोका इकडे येवचा लागत असा. आणि इथे एक पूर्ण दगड आहे खालती आणि दगडावर इमारत उभी केलेली असा. सो बांबू प्रोजेक्ट असा काहीतरी विषय असा तो. बॉयलर वगैरे आतमध्ये ठेवलेले आहोत. सो अजून तो चालू केलेलो नाही हा. कितके लागले?
अंडा आणि गरी तुटली. <laughs> गरी तुटली.
कसली घरी आणलेलं ते?
साव बरं होतं. अडकलो मारुती.
हम्म.
वळल्याची तुटली.
असे 5 मिनिटात तुमका मासे लागणार ना, 2-2 तास बसान राहावा वया.
हे आपले 2-2 मिनिटांनी काढूक लागले. हो, काढूक लागले, माहिती आहे तुका.
<laughs> सोनू ख
तुका आमच्या इकडे वरती असले तो.
चले सोनू.
आता तर झाला तो. गरी तुटली.
तरी तुटली.
दाखय दाखय दाखय.
सोनू ये सो.
घरी खाल्यान मयूरच्या मरलान घरी खाल्यान.
घरी.
ना अडकली. अडकली आणि तुटली.
ए चल.
चल, कितके मारलं?
<laughs> मासे धरतले घर.
मी नाही.
तुका दाखव.
मंडळी, मासे काय यांका गरवून मिळाक नाही होत. सो आता मंदिराच्या इकडे इलय. हे बघा, पाठीमागे मंदिराचो एरिया असा. साई आणि मयूर गेलो. सो हे आपला कुलदेवता म्हाळगोस मंदिर असा आणि आता 21-22 तारखेपासून काहीतरी घटस्थापना नवरात्र उत्सवाक सुरुवात होतली आहे. सो आपल्या मंदिरात देवी बसवली जाता आणि 9 ते 10 दिवस ह्यो ते कार्यक्रम चलता. वाडीतली किंवा गावातली माणसं सगळी असतात इकडे. सो इकडचं आता थोडा डेकोरेशनचं काम वगैरे स्टार्ट होताला. सो इथे ना आपण पडदो लावतो, म्हणजे आपलो छत असताना तो लावतो. आता काढून ठेवलो. सो थोडासा रिनोव्हेशनचा काम चालू असा. इकडे आपण ही क्रॉस असो छत लावायचो ना, तर थोडा इकडे आता अँगल लावलो आणि ह्यो स्टेट घेतलो, त्याच्यासाठीच ह्या काम चालू होता. सो काल रात्री आम्ही 7 वाजता येऊन ह्या इथे काम करत होतो. तर आता संध्याकाळी 6-7 वाजेपर्यंत परत येतलो आणि इकडचं काम चालू करतलो. माझी मशीन वगैरे मी इथे ठेवलं वेल्डिंगची. हे चारही बाजून हे 4 6 खांब आहेत ना, त्यांच्या पाठीमागनं असो अँगल फिरवून घेतलेलो असा. सो आता थोडाफार काम आहे, म्हणजे इकडे सपोर्ट वगैरे 2 देवची आहेत चारही बाजून. त्या साईडला आम्ही तार फिरवलेली असा आणि छोटा मोठा काम असतला. इकडे एक समोर गेट येतलो, इकडे समोर गेट येतलो एक दोन, आणि त्या साईडला एक समोर एक गेट हा.
गेट लावतो कारण की आतमध्ये जे इकडचे कुत्रे वगैरे असतात ना, ते कोणी नसतं त्यावेळी येतात आणि मग कचरा वगैरे भरपूरच असता. सो त्यासाठी गेट लावून घेऊचो असा. मंदिराच्या पाठीमागे आमचे 10-15 कोपरे असत आणि तिकडची भात शेती थोडक्यात दाखवते. इकडची ही पडसाळ असा. जेव्हा काही काम असता, ब्राह्मण भोजन वगैरे असतात ना, त्यावेळी इकडे ही चूल पेटवली जाता. सो इकडचो ह्यो एरिया आणि आता नवरात्र उत्सव चालू होतलो, सो तुमका इकडचे व्हिडिओ बघूक मिळतीतच. या साईडला इथे पाण्याची सोय केलेली असा. ह्यो इकडचो एरिया दिसता ना, ती आपली भातशेती आणि त्या साईडला असत भात बऱ्यापैकी पोटरेता, म्हणजे केसूर बऱ्यापैकी बाहेर पडलेला आहे बघा. दसऱ्यापर्यंत व्यवस्थित होत, दिवाळी दसऱ्यापर्यंत कापणीक, म्हणजे सॉरी दसऱ्यानंतर शक्यतो दिवाळीपर्यंत या भात कापणीक येत. आणि मध्ये मध्ये ती बघा येल्लो कलरची, पिवळ्या कलरची फुलं वगैरे फुललेली आहेत, खूप भारी वाटतं. इकडची फुलं होती बघा व्हाईटमध्ये. मंडळी, सहज आणि छोटंसं एक व्हिडिओ बनलेलो असा. व्हिडिओ लाईक नक्की करा आणि असेच जर तुमका व्हिडिओ बघू आवडत असतील तर कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर जर कोण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया एका नवीन व्हिडिओत, तोपर्यंत tata, bye bye, take care, काळजी घ्या, स्वयं राहा.